आपल्या सर्वांना माहिती आहे की दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक चाललेली आहे. भारताच्या वतीनं यावेळेस केंद्र सरकारने 10 राज्यांना या बैठकीमध्ये पार्टिसिपेट करण्याची संधी दिली. त्यामध्ये महाराष्ट्राला देखील संधी मिळाली आणि महाराष्ट्राचं डेलिगेशन घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. आत्तापर्यंत अतिशय यशस्वी अशा पद्धतीनं ही परिषद, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची ही परिषद या ठिकाणी पार पडली आहे आणि विशेषतः महाराष्ट्राकरता अनेक चांगल्या बाबी या ठिकाणी घडल्या. पहिल्यांदा तर मला हे सांगायचं आहे की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममधलं पार्टिसिपेशन का गरजेचं आहे. आपल्याला कल्पना आहे की आजच्या जिओपॉलिटिकल सिच्युएशनमध्ये ज्या प्रकारच्या आर्थिक घडामोडी घडतायत, त्या घडामोडींमध्ये तुम्हाला जर रेलेव्हंट राहायचं असेल तर तुम्हाला दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये असलं पाहिजे. वर्ल्ड पॉलिटिकल लीडर्स इथे आहेत, वर्ल्ड बिझनेस लीडर्स इथे आहेत, जगातलं इनोव्हेशन हे या ठिकाणी शोकेस केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि फ्युचर आणि फ्रंटियर टेक्नॉलॉजीज या ठिकाणी शोकेस केलेल्या आहेत आणि जगाची अर्थव्यवस्था कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे हे या ठिकाणी आपल्याला शिकायला देखील मिळतं आणि त्यात सहभागी देखील व्हायला मिळतं. आणि म्हणूनच देशाचं ग्रोथ इंजिन असलेलं महाराष्ट्र हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा भाग असलंच पाहिजे आणि ती संधी दिल्याबद्दल मी भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे आभार मानतो.